रुरल एक्सप्रेसमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजची बातमी. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून भोगावच्या मारुतीला साकडे. पालम प्रतिनिधी बापूसाहेब पोळ. पालम तालुक्यातील भोगाव येथील जागृत देवस्थान मारुतीरायाच्या चरणी अभिषेक व महाआरती करून माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब हेच महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी आज मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी शिवसेना शिंदे पदाधिकाऱ्यांनी साकडे घातले. परभणी जिल्हा संपर्क प्रमुख तथा माजी खासदार सुरेश जाधव पाटील, जिल्हा प्रमुख माधवराव कदम यांच्या नेतृत्वाखाली पालम तालुक्यातील जागृत देवस्थान भोगाव मारुती येथे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी महाआरती व अभिषेक करून एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री संधी मिळावी म्हणून भोगाव मारुतीच्या चरणी साकडे घातले आहे. तालुक्यातील जागृत देवस्थान भोगाव मारुती येथे अभिषेक व महाआरती करत देवाला साकडे घातले. महाराष्ट्र राज्याचे पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावेत ही इच्छा शिवसेना पदाधिकारी यांनी व्यक्त केली. यावेळी माजी खासदार सुरेशराव जाधव पाटील, संपर्क प्रमुख माधवराव कदम, शिवसेना जिल्हाप्रमुख प्रकाशराव कराळे, पूर्णा शिवसेना पालम तालुका प्रमुख भाऊसाहेब पोळ, उपतालुका प्रमुख भानुदासराव कराळे, उपतालुका प्रमुख पालम सतीश शिंदे, सहसंघटक काशीनाथ रोकडे, शहर संघटक पालम संदीप ढगे, सर्कल प्रमुख पेठ शिवणी दत्तरावजी मामा दिवटे, भारत पौळ, भगवान ढगे, राम जाधव, उपतालुका प्रमुख पिराजी पवार लेंडेगाव, उपतालुका प्रमुख कृष्णा, युवा तालुका प्रमुख मयूर शिंदे, उद्धव शिंदे, अकबर शेख, उपतालुका प्रमुख रामभाऊ जाधव, शहर प्रमुख संतोष पैके, युवा शहर प्रमुख कृष्णा शिरस्कर, शफीक शेख, युवा सैनिक हरी पाटील सूर्यवंशी, मयूर शिंदे, युवा सेना तालुका प्रमुख पालम व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. भाऊराव शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अजूनही आपण आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा व रहा अपडेट. संपादक प्रसाद पौळ.